नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा भार पडला आहे. या योजनेसाठी वेगवेगळ्या विभागांचा निधी महिला व बाल कल्याण विभागाकडे वळवल्याची तक्रार अनेक आमदार व मंत्री करत असताना शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे की या लाडकी बहीण योजनेमुळे राज्य संकटात आहे. या योजनेमुळे इतर कुठल्याही योजनेला पैसे मिळालेले नाहीत. कोणत्याही आमदाराला मागील अधिवेशनात जाहीर झालेले निधी मिळाले नाहीत. विरोधकांनी राज्याच्या आर्थिक स्थितीवरून केलेल्या आरोपांवरही संजय गायकवाड यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली आहे. राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचं विरोधकांचं मत आहे. त्यावर गायकवाड म्हणाले, लाडक्या बहिणींमुळे राज्य संकटात आलं आहे, हे नाकारता येत नाही. त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारासह सर्वच बाबतीत झालेला आहे. ही चूक जुलै ऑगस्टपर्यंत भरून निघेल. एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाही. संजय गायकवाड म्हणाले, विरोधक म्हणतायत तशी राज्याची आर्थिक स्थिती नाजूक नाही. मात्र लाडक्या बहिणींमुळे राज्य संकटात आहे. अर्थसंकल्पात सव्वा लाख कोटी रुपयांची तूट आहे. याचा विकास कामांवर परिणाम झाला आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारावरही परिणाम झाला आहे. मात्र येत्या जुलै ऑगस्टपर्यंत स्थिती सुधारेल आणि तूट भरून निघेल एवढं नाही नक्की. आर्थिक मदत मिळत नसल्याचा आरोप होत आहे. त्यावर संजय गायकवाड म्हणाले, केवळ शिंदेंना आमदारांनाच नव्हे तर सर्वच पक्षांच्या आमदारांना निधी मिळालेला नाही. एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाही. मागील अधिवेशनात जाहीर झालेले पैसे मिळाले नाही. कुठल्याही कुठल्याच विभागाला कोणत्याही योजनेसाठी पैसे मिळालेले नाही. परंतु कुठलाही आमदार त्यावर काही बोललेला नाही. लाडक्या बहिणींना सांभाळा असंच म्हणत आहेत.